20 डिसेंबर 2023 रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत भारतीय न्याय संहिता विधेयक 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता विधेयक 2023 आणि भारतीय साक्ष्य विधेयक 2023 या तीन नव्या क्रिमिनल लॉसबाबत चर्चा केली. त्यावेळी वाहन चालकांसाठी अर्थात ड्रायव्हरांसाठी hit and run संबंधित एक कायदा पारित करण्यात आला. त्या नव्या कायद्यानुसार अपघात करून वाहन चालक घटनास्थळावरून पळून गेल्यास त्याला 5 लाखाचा दंड आणि 10 वर्षांच्या कारावासाची शिक्षा होणार आहे असं सांगण्यात आलंय. पण ज्या दिवसापासून त्या नव्या कायद्याची चर्चा सुरू झाली तेव्हापासून देशभरातल्या ड्रायव्हरांनी सरकारविरुद्ध जणू युद्धच पुकारलंय. ड्रायव्हरांचं असं म्हणणं आहे की जो नवीन कायदा केलाय तो पूर्णपणे ड्रायव्हरांच्या विरोधात असून केंद्र सरकारनं कायदा संमत करताना सर्वांगीण विचार केला नाही. त्यामुळे ठिकठिकाणी ड्रायव्हरांनी चक्काजाम आंदोलन केलंय आणि काही ठिकाणी आंदोलनाचंही हत्यार उपसलंय. आता हे नेमकं काय प्रकरण आहे, ड्रायव्हरांची मागणी नेमकी काय आहे, सगळं सविस्तरपणे समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. सुरुवातीला अमित शाह यांनी संसदेत मांडलेला नवीन कायदा काय ते आपण थोडक्यात समजावून घेऊ. तर नव्या नियमांनुसार आता रस्ते अपघात दुर्घटनेत टक्कर मारून पळून जाणं सोपं असणार नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह म्हणाले की आता वाहन चालक अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणाहून पळून गेला तर त्याला कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. नवीन तरतुदींनुसार वाहन चालकाला अपघात झाल्यानंतर पोलिसांना किंवा मॅजिस्ट्रेटला कळवावं लागेल, अन्यथा पकडल्यानंतर 5 लाखाचा दंड आणि 10 वर्षांचा तुरुंगवास भोगावा लागेल. त्याचबरोबर दोषी चालकानं जखमींना रुग्णालयात नेल्यास त्याची शिक्षा कमी होऊ शकते. जुन्या कायद्यात वाहन चालकांना शिक्षेची तरतूद नव्हती. नवीन दंड कायदा भारतीय न्यायिक संहिता लागू करण्याचं उद्दिष्ट hit and run अपघातांना आळा घालण्याचं आहे. त्या अपघातांमुळे दरवर्षी सुमारे 50,000 लोकांचा जीव जातो असंही अमित शाह म्हणाले. रस्ते अपघातांबाबत सर्वसामान्यांमध्ये एक गोष्ट प्रचलित आहे, ती म्हणजे कोणालाही चिरडणाऱ्या आरोपी चालकाला पोलीस ठाण्यातूनच जामीन मिळतो. अपघातात मृतांचे कुटुंबीय मृतदेह घेण्यासाठी हॉस्पिटल आणि पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारत असतात किंवा जखमी व्यक्तीला दवाखान्यात किंवा पोलीस ठाण्यात जावं लागतं आणि अनेक प्रकरणांमध्ये गुन्हा सिद्ध होऊनही दंड भरून सुटका केली जाते. मात्र कायद्यात बदल झाल्यानंतर कोणाच्या निष्काळजीपणामुळे एखाद्याचा मृत्यू झाला तर आरोपी मोकाट सुटणे सोपं जाणार नाही. दरम्यान अमित शाह पुढे असंही म्हणाले की आता पहिल्यांदा फौजदारी न्यायव्यवस्थेत मानवी स्पर्श असेल. ते म्हणाले की स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतरही आम्ही UK सरकारने केलेल्या कायद्यांचं पालन करत आहोत. Her Majesty, British Kingdom, the Crown, barrister असे इंग्रजी शब्द आपण अजूनही वापरतो, त्यात आता बदल होईल असं सांगून अमित शाह यांनी आपलं भाषण संपवलं.
पण अमित शाह यांच्या भाषणानंतर आता देशभरातील अनेक ड्रायव्हरांनी आणि त्यांच्या संघटनांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. सदर कायद्यात बदल होण्यापूर्वी 2 वर्ष जेलची तरतूद होती, पण आता त्यात बदल केल्यामुळं AIMTCने नव्या कायद्याबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्या नव्या कायद्याला देशभरातील जवळपास सर्वच राज्यातून विरोधही सुरू झाला आहे. सर्वात पहिल्यांदा उज्जैनमध्ये लोडिंग मॅटाडोर असोसिएशननं निषेध नोंदवला असून कायद्यात बदल करण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. त्यानंतर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या बॉर्डरवर अमझरा घाटीत देखील ट्रक ड्रायव्हरांनी नव्या hit and run कायद्याविरोधात नॅशनल हायवे 44 जाम केला. त्यामुळे सागर जिल्ह्याच्या मालथौनपासून ललितपूरपर्यंत वाहनाची लांबच लांब रांग लागली होती. आज भोपाळमध्ये 400 ट्रक आणि टँकर ड्रायव्हरांनी संप पुकारला. त्यामुळे शहरात अनेकांना पेट्रोल, डिझेल आणि LPGची वाहतूक ठप्प झाली आणि नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास झाला. पुढे नैनिताल रोडवर सुद्धा बिलवा टोलनाक्याजवळ 2 तास वाहन चालकांनी चक्का जाम केला. त्या प्रसंगी पोलिसांनी 24 ड्रायव्हरांचे ट्रक ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध FIR सुद्धा दाखल केली. महाराष्ट्रातही परभणीत चालकांनी संप पुकारला. त्यानंतर सोनीपतमध्ये ट्रक ड्रायव्हरांच्या युनियननं घोषणाबाजी केली. दरम्यान युनियनचे अध्यक्ष सुरेंद्र बानिया यांनी सरकारला सांगितलं की नव्या कायद्यात ट्रक चालकांना थोडी सूट दिली जावी, नाहीतर आम्हाला नाईलाजास्तव आंदोलन करावं लागेल. पुढे इंदोरमध्ये ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट काँग्रेसनं कायद्याचा विरोध केला. ट्रक ड्रायव्हर युनियननं सांगितलं की कोणताही अपघात झाल्यानंतर वाहन चालक घटनास्थळी थांबला तर आजूबाजूचा जमाव त्याचा जीवही घेऊ शकतो. त्या कायद्याचा लोकांकडून आदर न केल्यास वाहन चालकांना मॉब लिचिंगसारख्या धोकादायक घटनांना सामोरं जावं लागू शकतं. अशा परिस्थितीत सरकारनं कोणताही कायदा करण्यापूर्वी प्रत्येक बाबींकडे लक्ष दिलं पाहिजे. 7 लाख रुपयांच्या दंडाची अट कोणत्याही परिस्थितीत न्यायी नाही. एखाद्या व्यक्तीकडे एवढे पैसे असतील तर तो ट्रक ड्रायव्हरसारखी नोकरी का करेल, असे ते म्हणाले. जोपर्यंत केंद्र सरकार हा कायदा मागे घेत नाही तोपर्यंत ट्रक चालकांचा संप सुरूच राहणार असून त्याचप्रमाणे पेट्रोल आणि डिझेलच्या पुरवठ्याबरोबरच LPGचा पुरवठाही पूर्णपणे बंद राहणार. ट्रक चालक किंवा कोणत्याही चालकाला अपघातानंतर जखमी व्यक्तीला रुग्णालयात नेण्याची इच्छा असते, मात्र गर्दीचा फटका बसू नये म्हणून आणि जीवाच्या काळजीपोटी तो चालक पळून जातो, असं चालक संघटनेचं म्हणणं आहे. तर दुसऱ्या बाजूला चुकी असो अथवा नसो, सर्वात पहिल्यांदा मोठ्या वाहनावर पोलीस कारवाई होते, त्यामुळेही अनेक वाहन चालक पळून जातात. त्याबद्दल महाराष्ट्रातील ट्रक चालक अरविंद कुमार सांगतात की अपघातानंतर बहुतांश वाहन चालक जीव वाचवण्यासाठी घटनास्थळावरून पळून जातात, कारण तिथं उपस्थित असलेले लोक बरोबर की चूक हे न पाहता मोठ्या वाहनाच्या चालकाला बेदम मारहाण करतात. काही ठिकाणी जनता रागाच्या भरात चालकाला ठार सुद्धा करते. त्याच्या काही घटना आपल्या ऐकिवातही असतील. असो, पण या कायद्यात चालकांच्या सुरक्षेची कोणतीही तरतूद नाहीये. काही अपवाद वगळता कोणताही चालक जाणून बुजून अपघात घडवत नाही. त्यामुळे सरकारनं अपघात झाल्यानंतर चालकांच्या सुरक्षेसाठीही कायदा करावा. जी लोकं घटनास्थळी जमतात ती लोकं ड्रायव्हरांना हात लावणार नाहीत आणि जर लावला तर त्यांनाही 10 वर्षाची शिक्षा व्हावी असा कायदा असणं आवश्यक आहे. म्हणजे हिट अँड रनच्या वाढत्या केसेस पाहता सरकारनं जी भूमिका घेतली ती योग्यच आहे, पण ड्रायव्हरांचे मुद्देसुद्धा लक्षात घेण्यासारखे आहेत. मागच्या काही काळात रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं एक अहवाल दिला होता. त्यानुसार 2021 साली रस्ते अपघातात 1.5 लाखांहून अधिक लोकांनी आपला जीव गमावला आहे. 2022मध्ये 1.6 लाख लोकांनी आपला जीव गमावला, तर 2023ची आकडेवारी अद्याप समोर आलेली नाही. 2022 साली 15% मृत्यूमध्ये वाढ झाल्याचं पाहण्यात आलंय. आता त्याला आळा बसावा म्हणून सरकारनं नवा कायदा केलाय, पण जे मुद्दे ड्रायव्हर युनियनकडून उपस्थित केले गेलेत ते सुद्धा विचारात घेण्यासारखे आहेत. आता सरकार त्याबद्दल नेमकी काय भूमिका घेतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण शेतकऱ्यांच्या संपासारखा ड्रायव्हरांचा संपसुद्धा नागरिकांना परवडणारा नाही. दुधापासून धान्य, तरकारी, पेट्रोल, डिझेल, LPG gas, औषधे, किराणा सामान, शालेय मुलांची ने आण, प्रवाशांची ने आण, बँकेत जमा होणारा पैसा अशा कितीतरी आवश्यक वस्तूंची ड्रायव्हर रोज वाहतूक करत असतात. जर त्यांनी ठरवलंच तर देशापुढं नवीन समस्या उभी राहू शकते. बाकी सदर कायद्याबाबत तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, सरकार की ड्रायव्हर? सरकारनं नव्या कायद्याचा फेरविचार करणं गरजेचं आहे का? ड्रायव्हर संघटनांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना सरकारनं कसं टॅकल केलं पाहिजे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.